नमस्कार, Vishita Mejwaniमध्ये स्वागत आहे. आज तुमच्यासोबत दिवाळीची छान अशी रेसिपी शेअर करणार आहेत. बऱ्याच मैत्रिणी फराळाचं करण्यासाठी लागल्या असतील, पण आपण सुरुवात करतो ती गोडाच्या पदार्थाने. तर आज मी तुम्हाला मस्त असे रवा लाडू दाखवणार आहेत. पण हे रवा लाडू प्रत्येक लाडूपेक्षा थोडे वेगळे आहेत. तुम्ही बऱ्याच प्रकारचे रवा लाडू बघितले असतील, पाकातले रवा लाडू, तसेच रवा आपण मिक्सरला फिरवून घेऊनही रवा लाडू बनवत असतो. पण या लाडूमध्ये मी असा एक पदार्थ टाकला आहे की यामुळे अगदी नवशिकाऊ असतील तेही हे लाडू अगदी सहजपणे बनवू शकतील आणि खायला अगदी मऊसर असा हा लाडू लागतो आणि करायला तर खूपच सोपा आणि अगदी कमी साहित्यात कमी वेळेत मस्त असे आपले लाडू तयार होतात आणि हे लाडू बिघडण्याचीही शक्यता नसते. प्रमाण आपण अचूक घेतलं की आपले लाडू हे अगदी परफेक्ट तयार होता आणि खायला तर एक नंबर लागता. या ठिकाणी तुम्हाला दिसतच असेल आपले किती छान असे रवा लाडू तयार झालेले आहेत. तर चला तर मैत्रिणींनो, आपण रवा लाडू बनवायला घेऊ. या ठिकाणी बघा, माझे अर्धा किलोच्या प्रमाणात अठ्ठावीस लाडू तयार झाले होते आणि आकारही अगदी छोटा नाहीये, मीडियम साईजचे लाडू आपले तयार झालेले होते. दिसतही मस्त आहे आणि या ठिकाणी बघा छान असे लाडू तयार झालेले आहे. फुटण्याची भीती नाही आणि बिघडण्याचीही भीती नाही. इतकी सोपी ही रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास एक लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनही क्लिक करा जेणेकरून नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि छान छान रेसिपीज अशा बघायला मिळतील. तसेच मित्रमैत्रिणींसोबतही शेअर करा. चला तर मग आपण रेसिपी करायला घेऊ. या ठिकाणी आपण कुठल्याही एका वाटीचं प्रमाण हे निश्चित करायचं आहे. या ठिकाणी मी मीडियम साईजची वाटी घेतली आहे. या वाटीने मोजून आपल्याला दोन वाटी रवा घ्यायचा आहे. दोन वाटी रवा म्हणजेच अर्धा किलो रवा हा तयार होतो. तर या ठिकाणी बघा मी दोन वाटी रवा घेतलेला आहे. आपण घरातली कुठलीही वाटी घेऊ शकतो आणि त्या वाटीच्या प्रमाणात जर तुम्ही हे लाडू बनवले तर अगदी परफेक्ट न चुकता हे लाडू तयार होतात. त्यानंतर एक वाटी या ठिकाणी आपण मैदा वापरणार आहोत. हाच तो सिक्रेट पदार्थ आहे की मैदा वापरल्याने आपले लाडू हे अगदी पेढ्यासारखे लागतात आणि तुटण्याची फुट कसलीही भीती नसते, बिघडण्याची तर बिलकुलच भीती नसते आणि अगदी नवशिकाऊ हे लाडू बनवू शकतील इतकी सोपी ही रेसिपी आहे. त्यानंतर एक वाटी साजूक तूप घेतलेला आहे. ड्रायफ्रुट्स हे आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहेत. या ठिकाणी मी काजू, बदाम आणि बेदाणे घेतलेले आहे. त्यानंतर दोन वाटी रव्याला आपल्याला दोन वाटी साखर घ्यायची आहे. साखर ही बघा मी नंतर दळून घेणार आहे, त्याआधी आपण साखरेचं प्रमाण हे करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपण मस्त अशी वेलची पूड करून घेतलेली आहे. दोन ते तीन चमचे यामध्ये आपण वेलची पूड घालणार आहोत. वेलची पूडने आपल्या लाडूला स्वादही खूप छान येतो.
चला तर मग आता आपण रवा भाजून घेऊ. या ठिकाणी रवा भाजण्यासाठी शक्यतो आपल्याला जाड बुडाच्या कढईचा वापर करायचा आहे, जेणेकरून रवा हा पटकन जळला जाणार नाही. या ठिकाणी बघा, आपण सर्व तूप हे एकदाच घातलेलं नाहीयेत, थोडं थोडं तूप करून आपण हे वापरणार आहोत. तर या ठिकाणी मी एक मोठा चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि दोन वाटी रवा यामध्ये घालून घेतलेला आहे. आता आपल्याला हा रवा अगदी मंद आचेवर भाजायचा आहे. सुरुवातीला आपल्याला या रव्याचे थोडे गुठळ्या झालेल्या दिसतील, पण चमच्याच्या साहाय्याने त्या आपण मोडून घेणार आहोत आणि अगदी मंद आचेवर हा रवा भाजून घ्यायचा आहे. रवा तुम्ही जितका खमंग भाजाल तितका आपला लाडू खायला टेस्टी लागतो आणि कचकचही करत नाही. या ठिकाणी आपल्याला जवळजवळ दहा ते पंधरा मिनिटं रवा भाजण्यासाठी लागणार आहेत. पण लक्षात ठेवा, रवा हा जळता कामा नाही, फक्त रवा हा गुलाबीसर रंगापर्यंत भाजायचा आहे. या ठिकाणी बघा, मी बारा ते तेरा मिनिटं झाले आहेत. मस्तच आपला रवा गुलाबीसर झालेला आहे आणि बिलकुलही जळालेला नाही. अशा प्रकारे जर तुम्ही खमंग असा रवा भाजून घेतला तर तुमचे लाडू खायलाही टेस्टी लागतात. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपण एक चमचा तूप घालून घेतलेला आहे आणि यामध्ये मैदा हा छान असा भाजून घेणार आहोत. मैदा आपल्याला खमंग असा भाजायचा आहे. लक्षात ठेवा, मैदा हा पटकन जळला जातो, तर अशा वेळेस आपल्याला कंटिन्युअसली चमचा हा हलवतच राहायचा आहे, बिलकुलही स्किप करता कामा नये. त्यानंतर आणि गॅस हा अगदी मंदच ठेवायचा आहे. या ठिकाणी बघा, गुठळ्या झालेल्या आहेत. या गुठळ्या आपल्याला अशा प्रकारे चमच्याच्या साहाय्याने मोडून घेत राहायच्या आहेत. पूर्णपणे मैदा हाही आपल्याला अगदी गोल्डन रंगापर्यंत भाजायचा आहे. जर तुम्ही मैदा हा कच्चाच ठेवला किंवा मोठ्या गॅसवर मैदा हा भाजून घेतला तर तो अगदी पटकन जळला जाईल आणि चवीलाही लाडू चांगला लागणार नाहीत. त्यामुळे मंद आचेवर आपण चांगला आठ ते नऊ मिनिटं हा मैदा छान असा भाजून घेणार आहोत. जसजसा मैदा भाजला जातो तसतसा मैद्याचा रंग हा बदलत चालतो आणि मैदा हा छान असा मोकळा सुटसुटीत होतो. अशा प्रकारे आपला मैदाही भाजून झाला आहे. आता आपण राहिलेलं एक चमचा तूप यामध्ये घालून घेणार आहोत आणि त्यामध्ये मी काजू आणि बदामाची पूड करून घेतली होती. जाडसरच अशी मी पूड केलेली होती, ती आता मस्त अशी खमंग तुपामध्ये भाजून घेत आहेत. त्यानंतर या ठिकाणी आपण एक वाटी खोबरंही किसून घालणार आहोत. खोबरं घालणं हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण खोबरं घातल्याने आपले लाडू हे खूपच टेस्टी तयार होतात. तर या ठिकाणी मी खोबरं किसून घातलेलं आहे. छान असं खोबरं आपण भाजून घेतलं की तो लाडूमध्ये खायलाही टेस्टी लागतो.
अशा प्रकारे आपले ड्रायफ्रूट्स हे आणि खोबरं छान असं भाजून झालेलं आहे, ते आता आपण काढून घेऊ. त्यानंतर राहिलेलं तूप हे आता आपण गरम करून घेणार आहोत. या ठिकाणी बघा, आपण एकच वाटी तूप या रव्या लाडूला वापरलेला आहे. राहिलेलं तूप आपल्याला गरम करूनच लाडूमध्ये घालायचं आहे, नाहीतर खोकला लागू शकतो. तोपर्यंत आपण या ठिकाणी बघा सारण हे सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. रवा, मैदा, ड्रायफ्रूट्स, खोबरं हे सर्व एकत्र केलं आहे. यामध्ये मी वेलची पूडही घालून घेतलेली आहेत. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी साखर ही दळून घेतली होती, ती साखर आपण घालून घेणार आहोत. पूर्ण दोन वाटी साखर या ठिकाणी आपल्याला लागणार आहेत. हे प्रमाण अगदी अचूक आहे. जर तुम्हाला कमी गोड हवं असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण कमी करू शकता किंवा तुम्हाला थोडं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही साखरेचं प्रमाण हे वाढवू शकता. अशा प्रकारे आपण साखर घालून हे मिश्रण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने मिक्स करू, कारण हे मिश्रण पूर्णपणे गरम आहेत. साखरही आपल्याला व्यवस्थित अशी सारणामध्ये मिक्स करून घ्यायची आहेत. त्यानंतर आता आपण गरम केलेलं तूप यामध्ये घालणार आहोत. या ठिकाणी बघा, आपण एकच वाटी तूप पूर्णपणे रवा भाजण्यासाठी, मैदा भाजण्यासाठी आणि त्यानंतर आता लाडू वळण्यासाठी वापरलेला आहे. बिलकुलही वरचं जास्तीचं तूप आपण या ठिकाणी घेतलेलं नाही. तरी हे लाडू अगदी व्यवस्थित असे बांधले जातात आणि बिलकुलही फुटण्याची भीती नसते आणि अगदी मऊ असे लाडू तयार होतात. त्यानंतर आपण हाताच्या साहाय्याने पूर्णपणे हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. आपण यामध्ये साखर शेवटला घातली होती, त्यामुळे साखर ही पूर्ण मिश्रणाला व्यवस्थित लागली पाहिजे. अशा प्रकारे आपण मिक्स केले आहे आणि अशा प्रकारे आपण एक साईडला हे दाबून घेणार आहोत, जेणेकरून हे सारण थंड होता कामा नये. जर हे सारण थंड झालं तर याचे लाडू आपल्याला बिलकुलच वळता येत नाही, त्यामुळे तुम्ही हे गरम असतानाच पटपट असे लाडू वळून घ्या. या ठिकाणी बघा, मी लाडू हे अगदी मीडियम आकारात बांधत आहेत. गरम असताना लाडू हे अगदी पटपट वळल्या जातात. जर तुम्ही थंड करून हे लाडू बांधायला गेले तर हे लाडू बिलकुलही बांधल्या जाणार नाही, तुम्हाला जास्तीचं तूप घालून लाडू बनवायला लागेल. या ठिकाणी बघा किती छान असा आपला रवा लाडू तयार झालेला आहे.
अगदी सोपी अशी रेसिपी आहे, कोणीही करू शकेल इतके सोपे हे रवा लाडू आहेत. त्यानंतर जर आपल्याला लाडू अगदी सगळे लाडू एकाच आकाराचे हवे असतील तर या ठिकाणी तुम्ही अशा प्रकारे गोल चमच्याचा वापर करू शकता. या ठिकाणी मी छोटी पळी वापरली होती आणि त्यामध्ये सारण घालून घेतलं होतं आणि अशा प्रकारे जर आपण हे लाडू बांधून घेतले तर आपले सर्व लाडू हे एकाच आकाराचे तयार होतील, ना की एक छोटा एक मोठा अशा लाडू आपले तयार होणार नाहीत. तर ही ट्रिक्स तुम्ही नक्कीच वापरू शकता. या ठिकाणी बघा आपला हाही लाडू छान असा तयार झालेला आहे. किती हलवत आहे तरी हा लाडू फुटत नाही. अगदी मस्त गोल गरगरीत आपले लाडू तयार होतात. विशेष म्हणजे हे लाडू आपले छोट्या मुलीही बांधू शकतील इतके हे लाडू पटकन वळल्या जातात. शक्यतो रवा लाडू वळायला टाइम जास्त लागतो आणि ब-, बऱ्याच जणींना तर हा लाडू बांधता येत नाही. जर तुम्ही अशा प्रकारे जर थोडा मैदा घातला आणि हे लाडू केले तर तुमचे लाडू अगदी परफेक्ट तयार होतील. आणि जर तुम्हाला मैदा घालायचा नसेल तर या ठिकाणी तुम्ही बेसन किंवा गव्हाचं पीठ भाजून घालू शकता, पण त्याने लाडूचा रंग हा थोडा वेगळा येऊ शकतो, त्यामुळे या ठिकाणी मी मैदा हा वापरलेला आहे. तर ही रेसिपी बघा किती सोपी आहे. या एवढ्या मिश्रणात आपले अठ्ठावीस लाडू तयार झाले होते आणि आकारही अगदी छोटा नाही आणि मोठा नाही, मीडियम आकाराचे आपले लाडू तयार झाले होते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशा छान छान रेसिपी बघण्याकरता विशिता मेजवानीला सबस्क्राईब जरूर करा.